तर मित्रांनो, आज आपण पहिल्यांदा या ठिकाणी गुगल जेमिनीचा वापर जो आहे तर तो वापर आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील, M P S C, U P S C, police भरती, कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील, त्या सर्वांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी अतिशय भन्नाट असं ए I tool म्हणजे कोणतं आहे तर ते आहे जेमिनी. आता जेमिनीमध्ये आपल्या अभ्यासाच्या संदर्भात आपल्याला जे काही पाहिजे असेल तर ते या ठिकाणी आपण म्हणजे घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी गुगलवरती आलो. गुगलवरती या ठिकाणी मी या बॉक्सला क्लिक केलं. या बॉक्सला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी मला हे जेमिनी दिसतं. तुम्ही मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून ते करू शकता. तर इथं पहिल्यांदा माझी I D G आहे त्या I डीवर लॉग इन असलेलं जेमिनी ॲप या ठिकाणी मी ओपन केलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी मी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञानावर आधारित पंचवीस मार्काची क्विज जी आहे तर त्या क्विजसाठी मी या ठिकाणी टाईप करतो. मी आधीच टाईप केलेलं होतं, मी फक्त या ठिकाणी पेस्ट करतो, कंट्रोल व्ही. तर बघा या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जनरल नॉलेजवर आधारित पंचवीस प्रश्न चार पर्यायासह वा उत्तरासह तयार करून द्या असं मी म्हटलं आणि इथं मी आता याला सबमिट केलं. आता लगेच बघा काही वेळामध्ये या ठिकाणी ही जी क्विज आहे तर ही क्विज या ठिकाणी तयार झालेली आहे आणि त्यांनी आपल्याला ही जी क्विज आहे तर ही या ठिकाणी तयार करून दिलेली आहे. हा, चला तर आपण जी कमांड आपण दिलेली होती आणि त्यानुसार आपल्याला ही जी टेस्ट आहे ही तयार करून मिळालेली आहे. या ठिकाणी आपल्याला चार पर्यायासह या ठिकाणी अगदी उत्तरं देखील दिलेली आहेत. तर आपण बघूया. तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जनरल नॉलेजवर आधारित पंचवीस प्रश्न चार पर्यायासह उत्तरासह तयार करून ते त्यांनी तयार करून दिलेला आहे. आणि आता आपण हे प्रश्न जे आहेत तर ते प्रश्न बघू. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, ऑपरेशन स्माइल हे कशाशी संबंधित आहे? पर्याय ए आहे लहान मुलांचे शिक्षण, बी आहे हरवलेल्या मुला मुलींना शोधून त्यांच्या पालकापर्यंत पोहोचवणे, सी आहे महिला सुरक्षा आणि डी आहे सायबर गुन्हेगारी. याचं उत्तर आहे बी. बी उत्तर आहे आणि या ठिकाणी हे आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला हरवलेल्या मुला मुलींना शोधून त्यांच्या पालकापर्यंत पोहोचवणे. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंवा किंग, मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Jyotiba Phule, D Chhatrapati Shahu Maharaj. तर याचं उत्तर दिलेलं आहे आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न तिसरा आपल्याला तयार करून दिलेला आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? चार पर्याय दिलेले आहेत, Pandit Jawaharlal Nehru, Sardar Vallabhbhai Patel, C doctor Babasaheb Ambedkar, D Mahatma Gandhi. उत्तर आपल्याला सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला आहे. प्रश्न चौथा बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये आहे? A Pune, B Mumbai, C Nagpur, D Aurangabad. तर याचं उत्तर आहे सी नागपूर. प्रश्न पाचवा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? Gopal Ganesh Sagarkar, B Mahatma Jyotiba Phule, C Maharshi Dhondo Keshav Karve आणि डी I Vira Shinde. तर याचं उत्तर आहे बी महात्मा ज्योतिबा फुले. मित्रांनो, प्रश्न सहावा आपल्याला तयार करून दिलेला आहे, खालीलपैकी कोणता वायू हसवणारा वायू लॉफिंग गॅस म्हणून ओळखला जातो? A carbon dioxide, B nitrous oxide, C sulphur dioxide आणि डी मिथेन. तर याचं उत्तर आहे नायट्रस ऑक्साईड. सातवा प्रश्न आपल्याला तयार करून दिलेला आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य काय आहे? ए सत्यमेव जयते, बी आहे सद्रक्षणाय खल निग्रहाय, सी जनसेवा ही ईश्वर सेवा आणि डी आहे जय हिंद. याचं उत्तर आहे सदरक्षणाय खल निग्रहणाय. त्याच्यानंतर प्रश्न आठवा आपल्याला या ठिकाणी तयार करून दिलेला आहे, पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Haryana, C Rajasthan, D Uttar Pradesh. तर याचं उत्तर आहे बी हरियाणा. प्रश्न नववा आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ए आहे Sarvepalli Radhakrishnan, B Rajendra Prasad, C Jawaharlal Nehru, D Zakir Hussain Hussain. तर याचं उत्तर आहे बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न दहावा बघू आपण, रक्तगट ब्लड ग्रुपचा शोध कोणी लावला? A Karl Landsteiner, B Louis Pasteur, C William Harvey, D Isaac Newton. तर याचं उत्तर आहे ए, पर्याय ए कार्ल लँडस्टेनर. प्रश्न अकरावा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Delhi. याचं उत्तर आहे सी मुंबई. पुढचा बारावा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ए स्वादुपिंड, बी यकृत म्हणजे लिव्हर, सी जठर आणि डी आहे लाळ ग्रंथी. तर उत्तर आहे याचं बी यकृत म्हणजे लिव्हर. प्रश्न तेरावा, गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या शहरात आहे? A Delhi, B Kolkata, C Chennai, D Mumbai. याचं उत्तर आहे डी मुंबई. प्रश्न चौदा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? A Salher, B Kalsubai, D Mahabaleshwar, D Torna. तर याचं उत्तर काय आहे? बी कळसुबाई. प्रश्न पंधरावा आपल्याला दिलेला आहे, भारतीय पोलीस सेवा I P S अधिकाऱ्यांची निवड कोणती संस्था करते? ए राज्य लोकसेवा आयोग, ज्याला आपण एमपीएससी असं म्हणतो, Maharashtra public service commission, B केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससी, ज्याला युपी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असं म्हणतो आपण. सी आहे पोलीस महासंचालक कार्यालय आणि डी आहे गृह मंत्रालय. तर याचं उत्तर आहे बी, केंद्रीय लोकसेवा आयोग, युपीएससी, भारतीय पोलीस सेवा म्हणजे I P S. आता हे जे आहे ना, U P S C through I A S, I P S, I R S, I E S अशा प्रकारचे अनेक पद जे आहेत तर ते भरले जातात आणि ते देशातील चांगले आणि महत्वाचे पद आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न आपल्याला जेमिनीने तयार करून दिला. प्रश्न सोळावा, गीतांजली या प्रसिद्ध काव्य संग्रहाचे लेखक कोण आहेत? A Bankimchandra Chattopadhyay, B Rabindranath Tagore, C Sharatchandra Chattopadhyay आणि डी आहे मुन्शी प्रेमचंद. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे बी रवींद्रनाथ टागोर. त्यानंतर प्रश्न सतरावा, संगणकाचा शोध कोणी लावला? A Albert Einstein, B Charles Babbage, C Thomas Edison आणि डी आहे ग्राहम बेल. तर याचं उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. प्रश्न अठरावा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? A Mahatma Gandhi, B Indira Gandhi, C Lal Bahadur Shastri, D Atal Bihari Vajpayee. याचं उत्तर आहे सी लाल बहादूर शास्त्री यांचा हा नारा आहे जय जवान जय किसान. आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या संदर्भात म्हटलं जातं की मूर्ती लहान पण कीर्ती महान. तर तास्कंद करारावर ते स्वाक्षरी करण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं होतं. प्रश्न एकोणीस तयार करून दिलं, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? ए पस्तीस, बी छत्तीस, सी सदतीस, डी चौतीस. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे बी छत्तीस. प्रश्न विसावा, लोकमान्य ही पदवी कोणाला दिली आहे? A Gopal Krishna Gokhale, B Bal Gangadhar Tilak, C Mahatma Gandhi, D Vinayak Damodar Savarkar. तर याचं उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. त्यानंतर प्रश्न एकवीस, पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी एकवीस ऑक्टोबर, डी एक मे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. प्रश्न बावीस, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखलं जातं? A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Bengaluru. तर याचं उत्तर आहे सी मुंबई. मुंबईला भारताची आर्थिक राजधानी असं म्हणतात. आणि भारताची राजधानी कोणती आहे? तर दिल्ली. आणि आर्थिक राजधानी कोणती आहे? मुंबई. आणि महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई. आणि उपराजधानी नागपूर. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न बावीसवा आहे, व्हिटॅमिन सी च्या अभावामुळे कोणता आजार होतो? पर्याय ए आहे बेरीबेरी, बी आहे स्कर्व्ही, सी आहे रात आंधळेपणा आणि डी आहे मुडदूस. याचं उत्तर आहे स्कर्व्ही.
प्रश्न पंचवीसवा, राज्य राखीव पोलीस दलाची एस आर पी एफ ची स्थापना केव्हा झाली? ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सी एकोणीसशे पन्नास आणि डी एकोणीसशे साठ. तर याचं उत्तर आहे बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आणि अशा प्रकारच्या प्रश्न या ठिकाणी आपल्याला तयार करून दिलेला आहे. तर मित्रांनो, हे सगळे प्रश्न या ठिकाणी गुगल जेमिनी जी आहे तर ती तयार करून देत असते. आणि यावर तुम्ही काही विचारलं तर मी आता समजा या ठिकाणी लिहिलं please give me another another quiz Q U I Z Q U I Z quiz about G K. हो, तर बघा या ठिकाणी हे सुरू झालेलं आहे. आणि आता दुसरी GK Quiz या ठिकाणी तुमच्या पुढं आलेले आहे. बघा या ठिकाणी आलेले आहे, सिंधू संस्कृतीतील खालीलपैकी कोणते शहर जहाजाच्या निर्मितीसाठी आणि व्यापारासाठी प्रसिद्ध होते? ए लोथल, बी हडप्पा, सी मोहनजोदडो आणि कालीबेकन. तर या ठिकाणी तुम्हाला हे ठिकाण सध्याच्या गुजरात राज्यात आहे आणि येथे जगातील सर्वात जुनी गोदी पडलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे आपल्याला आपण बघूया, लोथल राईट आन्सर आहे आणि लोथल येथे प्राचीन गोदी सापडली आहे, ज्यामुळे हे जहाज निर्मितीचे आणि व्यापाराचे केंद्र असल्याचे सिद्ध होते. हे त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाते? ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला हिंट पण दिलेली आहे, ही नदी महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते. मग कोणती आहे ती? गोदावरी है ना, राईट आन्सर आहे गोदावरी, तांबे आहे, हे सगळं अशा पद्धतीचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? आवडलं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.